घुंगरू काठीला बांधून, हजारो वर्षाच्या विषमतेचे घुंगरू काठीला बांधून गावभर हिंडत होतो, जोहार मायबाप करत, जोहार मायबाप करत. एका महासूर्याचा जन्म झाला, एका महासूर्याचा जन्म झाला, नवकोट पिढीचा उद्धार झाला, जय भीमचा घोष सुरू झाला, जय भीमचा घोष सुरू झाला. हे परिवर्तन आहे, हे परिवर्तन आहे. कारण जय भीममुळं आज आम्ही स्फूर्ती निर्माण होती आणि त्या स्फूर्तीतून सुचलेलं गीत भीमाईची ओवी मी आपल्यासमोर ठेवतो. ही भीमाईची ओवी म्हणजे लहानपणी आई जात्यावर दळण दळताना ती ओवी कशी म्हणायची, तर ती माझी स्वलिखित भीमाईची ओवी मी आपल्यासमोर मांडतोय. पहिली माझी ओवी ग रामजी पित्याला, असा नर दिला या भारत देशाला. दुसरी माझी ओवी ग भीमाई मातेला, असा कोहिनूर जन्मला माय माऊलीच्या कुशीला. तिसरी माझी ओवी ग रमाई आईला, झिजली अशी आई या नवकोटीच्या लेकराला. चौथी माझी ओवी ग माझ्या लाडक्या भिवाला, स्वातंत्र्य समता संविधानातून दिली या भारत देशाला. पाचवी माझी ओवी ग बोधी वृक्षाला, ज्ञानप्राप्ती झाली ग बुद्ध गयाला. सहावी माझी ओवी ग वामन दादाला, ठीक हे जोमाने वामनच्या गाण्याला. सातवी माझी ओवी ग नागपूरच्या दीक्षाभूमीला, टाकले अम्मा बाबाने बुद्धाच्या ओटीला, टाकले अम्मा बुद्धाने, टाकले अम्मा बाबाने बुद्धाच्या ओटीला. धन्यवाद. सप्रेम जय भीम.